आपल्या ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. आज होणार आहे सो आणि इथं भजन पण आहे, तर तुम्ही लास्टपर्यंत बघा.
भजन चालू आहे आता. पुढे पुढे बघत राहा, कारण की पुढे सॉंग पण आहेत. भारूड. अरे गेमिंग कसं कर तो एक खेळतोय अ धरंजा यो एक आला गेम खेळायला लागेल. पत्ती चालू आहे. इथं आणि इथं आता झालेलं आहे भजन आणि इथं एक इथं जेवायची सोय चालू आहे.
अरुण पाटील यांनी अन्नदान केलं होतं. दिवस तिसरा शुक्रवार. या शुक्रवारी कुमारी जिनल अक्षय घरत आणि अक्षय पद्माकर घरत यांच्यातर्फे अन्नदान केलं होतं.
नंतर आपले प्रेम प्रेम भाई आलेला आहे.
दिवस.
पहिला सिनेमा आगरी भाषेतला पहिला सिनेमा मी काढला. पहिलं महानाट्य आगरी बोली भाषेतलं गाढवाचं लग्न मी सादर केलं. पण मोबाईलचा फायदा कोणाला झाला तुम्हाला पटलं तर तुमच्याकडून टाळ्यांची अपेक्षा आहे. मोबाईलचा फायदा कोणाला झाला कोणी पाहिलं असेल, ऐकलं असेल, पाहिलं असेल तर मोबाईलचा फायदा कोणाला झाला? मोबाईलचा फायदा पटलं तर टाळ्या वाजवायच्या, पटलं तर, कारण माझं ऑब्झर्वेशन आहे, मी बघितलंय. मोबाईलचा फायदा झाला तो बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंडला. हे दिवसभर बोलतात, बसमध्ये, रिक्षामध्ये, क्लासमध्ये, कॉलेजमध्ये, नाक्यावर, कोंडीमध्ये, कोपऱ्यामध्ये, जिथे जागा मिळेल तिथे. दिवस.
कमी पडतो म्हणून ते रात्री अपरात्री बोलतात. रात्री दोन वाजता मी एका कार्यक्रमावर घरी चाललो होतो. अशीच गल्ली होती, मी ज्या ठिकाणी राहतो अशीच गल्ली आहे. त्या गल्लीमध्ये त्याच गल्लीत राहणारा बॉयफ्रेंड आपल्या गर्लफ्रेंडला रात्री दोन वाजता फोन करतोय आणि तो भीतो मला कोणी बघतोय का, कारण तो त्या गल्लीत राहतो म्हणून त्याला भीती आहे. कुणी बघत नाही, कुत्रा बघतो, कुत्रा बघतो, कुत्रा जो वास घेतो, तो कुत्र्याला हाकलतोय, त्याला हँडल करतोय, तिच्याशी बोलतोय. रात्री दोन वाजता तिचा आवाज तिच्या मोबाईलच्या मायक्रोफोन मधनं बाहेर कसा पडतो. रात्री दोनचा सुमार, सुनसान गल्ली आहे आणि तो मोबाईलवर बोलतोय आणि स्वतः घाबरतोय, तिच्याशी बोलतोय, दोघांचे संवाद काय, तिचा आवाज कसा ऐकायला येईल रात्री दोन वाजता बघायला मिळतं. आमच्या गावामध्ये एक कवी आहेत, आगरी बोली भाषेवर त्यांनी खूप कविता लिहिल्या आहेत, साहित्याशी त्यांचं खूप जवळचं नातं आहे. मी त्यांना सहज विचारलं, बुफे डिनरची पद्धत सुरू झाली आहे, चांगली असावी नसावी, काय वाटतं? आगरी बोली भाषेत चार वेळा त्यांनी मांडलं, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आवडलं तर टाळ्या वाजवा. मी त्यांना विचारलं बुफे डिनर बद्दल काहीतरी बोला, काय वाटतं तुम्हाला? तर त्यांनी सुरुवात केली. पूर्वीचे काली लग्नाला मजा होती, पूर्वीचे काली लग्नाला मजा होती, जेवायला पंगत बसली तर वाराला काकीच होती. पूर्वीच्या काली लग्नाला मजा होती, जेवायला पंगत बसली तर वाराला काकीच होती, मामीच होती, आजीच होती आणि कवा कवा पाणी द्यायला पाहुणे मंडळी होती. हल्लीच्या लग्नात तशी मजाच नाही, हल्लीच्या लग्नात तशी मजा नाही, प्रेमाचा गोडवा न मायेचा हात नाही. भिकाऱ्यासारखा ताट घ्यायचा, भिकाऱ्यासारखा ताट घ्यायचा आणि लाईनीत उभा राहायचा, मग कावल्यासारखं याचे त्याचे ताटन बघायचा, याचा पुलाव त्याचे पुरण, त्याची पुरी याचे किशन, याचा पापड त्याचे तोंड, डालीचा काही चूर नका, डाली सगळं आंघोळ करतान, आईस्क्रीम खातात, पाणी पितान, ढेकरं देतान, विचारल्यावर बोलतान बाला याला कुठे डिनर बोलतान, याला कुठे डिनर बोलतान. धन्यवाद.
आता नाही जाणार तुझे.
यो नाही जाणार तुला.
वाघ आहे.
नो स्कर्ट बा पण.
काय खेळणे वाले का काय बरोबर?
हो, ती तुमची मॅचिंगची काळी टी शर्ट आहे का बाई?
ध्यानू ध्यानू.
ए, दादा, ती मॅचिंगची ब्लॅक कलरची टी शर्ट.
घातलं.
बघू का नाही?
तू ज्येष्ठ ना, तू हलव पटापट, चल. सूत्र हलवशील तर.
चालू तयारी.
अरे जा ना पोटदिवशी पाहिजे ती अशी बनवा बनवी.
लावून झालं बघा ना चाललं.
ए यो कोण फुगा फुगवतय चाललाय काय यांचा? नाही यांचा, याचा काय चाललाय? मस्त आहे.
चांगदेव.
यो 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 बाई को म्हणणार आहे.
चांगदेव.
स्पायडरमॅन होता बघ.
ए, कमी कमी टाकत.
आवरा बघ, हे बंदी घालते वाटतं.
ए, तू बसला तू.
घनश्याम हबीबी तेव्हा हबीबी झालं.
ए, डिप्सी कुठे आहे?
बीबी घालून घालून दमला.
याचा मुंगल्याचा करू मार शाहरुख खान का.
हा,
यो एक हबीबी आणि यो हबीबी दमलाय म्हणून बसलाय.
मिकी माऊस.
बांधा.
भांडा बघा, येईल अजून.
हे आमची
फोन भराचा. अरे मजूर ना काय आहे?
नंतर
चुप त्याचे करत ब्राईटनेस वाढव.
नाही, पिन. ए, ताई, ए,
थांब थांब, एक मिनिट सोड. धर.
ना ना, तशी नाही, एका हातात.
एक्यातून धर.
अशी.
त्याला
घेतला.
काय शिवाजी महाराजांचा.
मेकअप करायची ना.
ए बंटी बंटी
बोल,
अजून काहीतरी घाल.
ए गौरू.
नाही, मला होता.
याची झाली अर्धी, याची पूर्ण तयारी झाली. प्रेम भूत कसा दिसतोय ह्यो? खतरनाक. कचरे दिसते कचरे.
व्हिडिओ लावूया गौऱ्या.
ए ताई,
हा बेबी आज
ये भाऊ ना मॅक्सी दे ना मग.
यो भूत, यो भूत.
आप्पा वहिनी तुमचा.
हा बेबी
आ?
मिकी माऊस बनणार आहे. तुम्ही बघत राहा. याला व्हिडिओ करा सांगते आता.
अरे आप्पाला घ्या.
ना आहे प्रेम.
हे मम्मी वाटतंय.
चला.
तुमचं गाणं लागतं जा किती काढला.
हे काढ काढ.
यांचा नंबर आहे.
करायचा होता ना त्या लक्ष तो लक्ष झाला.
आता याला कर.
ए कौ- ए, ए, याला केसा नाही का तू?
हा जात ये जे
दे केसा याला.
गंगोरे का काय ती आहे ती ती कवट्याची परफेक्ट बाई बिना केसांची.
हे वाघ, हे वाघ,
ही ऋषी वहिनी हो.
वाघाने चारा टाकला.
राहू दे ते बिना केसांची बाई राहू दे.
माझे नाव कांतारा.
माझे नाव नरसिंहा. माझे नाव नरसिंहा.
कसं आहे तुझं नाव?
उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का, अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का, अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का.
में नाचेंगे सारे भोले हरेंगे जो कष्ट तुम्हारे, भोले के नाम पे चलती है दुनिया, पार लगेगा भोले के सहारे। भोले के नाम के दीवाने हुए हम, फिर भूल गए हम तो सारे जिंदगी के गम। ये देंगे भोले दर्शन साक्षात सामने, जैसे हनुमान जी को दिए श्री राम ने। भोले की भक्ति में मिलके सारे आज बोले हर हर महादेव महाकाल। बम बम भोले बम बम भोले।
याने काय आणला?
काय रे वाटतं
आई अंदा दहा बारा.
आहेत आणि आता बायका सगळं नाचतात, तुम्हाला दाखवतो थांबा.
तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, subscribe करा आणि कमेंट शेअर करायला विसरू नका. बाय.